पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
तुम्ही काळजी करत असलेल्या लोकांच्या यादीमध्ये तुमचं नाव कुठे आहे? यादीच्या अगदी तळाशी तुमचं नाव आहे का? तर मग त्यांची काळजी घेणारे पुष्कळ आहेत, म्हणून त्या सगळ्यांची काळजी करणं तुम्ही संपवून टाका. तुम्ही जरा स्वतःभोवती नजर टाका, स्वतःवर लक्ष केंद्रित करा. तुम्ही स्वतःला असं म्हणताना आढळता का की माझ्यासाठी कधीतरी कुणी काही करणार आहे का? किंवा मी इतकं इतकं सगळं काम मी करतेय, पण कुणीही साधं कौतुकही करत नाही माझं. एवढं यांच्यासाठी डोकं फोडून झालं तरी. तुम्ही साधारण किती लोकांची काळजी घेता? मी खूप लोकांची काळजी घेते. माझा नवरा आहे, माझी 4 मोठी मुलं आहेत आणि एक सांगू का, मुलं मोठी झाली तरी त्यांच्या गरजा कमी होत नाहीत, ते वेगळ्या स्तरांच्या गरजांवर असतात. आमेन. मला 10 नातवंड आहेत. आम्ही आमच्या मुलांशी खूप जोडलेले असे आहोत आणि जवळजवळ रोज रोज मी त्यांच्याशी बोलते. मी बऱ्याचदा अनेक ठिकाणी प्रवास करत असते, त्यामुळे रोज नाही तरी दिवसाआड तरी बोलतेच. माझी नातवंडसारखी आतबाहेर करत असतात, त्यांना हे हवं असतं, ते हवं असतं. एक याच्याशी भांडतो, एक त्याच्याशी भांडतो, असं सतत भांडतही असतात ते. आणि मग माझी आई सध्या 87 वर्षाची आहे, माझी मावशी 83 वर्षाची आहे. त्यांची माझ्यावर जबाबदारी आहे. त्या दोघीही विधवा आहेत आणि म्हणून आम्ही त्यांची काळजी घेतो. म्हणजे किराणा, डॉक्टर याकडे बारकाईने लक्ष देतो आम्ही. त्यामध्ये माझी मुलगी मदत करते. खरोखर मी तिची खूप आभारी आहे, तिला खूप धन्यवाद देते मी. आमचे 739 कर्मचारी आहेत, आमची 13 देशात कार्यालयं आहेत. ही माझी यादी अशीच वाढत राहील. मी काही तुमच्यावर प्रभाव पाडू इच्छित नाहीये. मला सांगायचं आहे, मला ठाऊक आहे तुम्हाला काय वाटतंय. जर काळजी करावी लागणाऱ्या लोकांची मोठी यादी तुमच्याकडे असेल, खूप वर्ष असा काळ होता आणि या यादीमध्ये माझं स्वतःचं नाव हे एकदम तळाशी होतं, किंबहुना ते कुठेच नव्हतं. हो, मी खिचगंटीतही नव्हते, पण मी जबाबदार असलेली कामं करीत होते, कारण मी जबाबदार व्यक्ती होते. पण जर तुम्ही स्वतःची काळजी घेतली नाही, नीट ऐका, काळजीपूर्वक ऐका मी काय सांगते ते. अगदी एका ओळीत सांगितलं तरी समजेल की जर तुम्ही स्वतःची काळजी घेतली नाही तर अशा बिंदूपर्यंत येऊन तुम्ही पोहोचाल की तुम्ही दुसऱ्यांची काळजीही घेऊ शकणार नाही. अशी अवस्था असेल की शारीरिक रीतीने तुम्हाला काही करता येणार नाही, बौद्धिक रीतीनेही नाही, भावनिक रीतीनेही नाही, किंवा तुम्ही ते अशा प्रकारे कराल की मग इतरांना असं वाटेल की तुम्ही ते न केलेलंच बरं.
स्वतःची काळजी घेणं म्हणजे स्वार्थीपणा नाही, ही हुशारी आहे. मी A.B. Simpson या व्यक्तीची खूप पुस्तकं वाचली आहेत, जो जवळपास 100 वर्षांपूर्वी देवाच्या जवळ जाऊ पाहत होता. त्याने सांगितलेल्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगते. तो म्हणतो की संयम म्हणजे इंद्रिय दमन होय. हेच खरं स्वतःवरचं प्रेम. आता हे कुतूहलपूर्ण विधान नाही का? अनुशासन खरंच स्वतःवर केलेलं प्रेम आहे. योग्य पद्धतीने खाण्याची स्वतःला शिस्त लावा. स्वतःवरील प्रेम दाखवण्याची ती एक पद्धत आहे. मी स्वतःवर प्रेम करू शकत नाही असा विचार करण्यापूर्वी थांबा जरा. जर तुम्ही स्वतःवर प्रेम केलं नाही तर देवाच्या निर्मितीला तुम्ही कसं महत्त्व देणार? त्याने तुमच्यासाठी भरपूर किंमत मोजलेली आहे. म्हणून तुम्ही स्वतःला महत्त्व द्यायला हवं आणि स्वतःचा सन्मान करायला हवा आणि देवाने जे दिले त्याची काळजी घ्यावी. अनुशासन हेच स्वतःवरचं प्रेम आहे. स्वतःच्या खऱ्या आवडीला न्याय देणं आहे. जसं तुम्ही लोकांच्या आवडीला न्याय देता तसंच हे एक कर्तव्य आहे. आणि एक सांगू, मी विचार केला की खरंच हे उत्कृष्ट असं विधान आहे. स्वतःची काळजी घेणं हे कर्तव्य आहे. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याचा नेहमी बळी दिला जातो. ख्रिस्ती म्हणून आपली एक प्रकारे फसवणूक होते आणि त्या फसवणुकीला आपण बळी पडतो. एकतर आपण स्वकेंद्री असतो किंवा स्वतःत बुडलेले असतो. जे चर्चला जातात त्यात वेळ घालवतात पण सार्वजनिक आयुष्य जगत नाहीत. आपण खरोखर इतरांसाठी काहीच करत नाही. आपण कुणाच्याही आयुष्यात बदल घडवून आणत नाही. आणि प्रीती करणं, इतरांपर्यंत पोहोचणं, गरिबांना मदत करणं, गरजूंना मदत करणं, स्वतःचा अहम बाजूला ठेवणं, याबाबतीत मी नेहमीच सांगते. आणि पूर्ण जगासाठी हेच देवाचं समुपदेशन आहे आणि या मुद्द्यावर मी सतत संदेश देते. आणि यामध्येच तुम्ही स्वतःसाठीही काही गोष्टी करायला हव्यात. जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही बेचव आहात आणि दुःखी ख्रिस्ती आहात, कारण तुम्ही सदैव असंतुलित आहात म्हणून दुःखी आहात. पण आपण जगातले सगळ्यात आनंदी लोक असायला हवे आहोत. स्वतःवरही दुसऱ्यांइतकंच प्रेम करणं हे तुमचं कर्तव्य आहे. बघा, आपण कुठल्या तरी एका बाजूने फसवले जातो. एकतर आपण स्वतःत बुडून जातो आणि स्वतःशिवाय दुसऱ्या कुणाचा विचारच करत नाही, दुसऱ्यांसाठी काही करायचा विचारही आपल्या मनाला शिवत नाही, किंवा शेवटी आपल्याला संदेश मिळतो स्वतःचा बळी द्या आणि स्वतःला विसरा. स्वतःला विसरा असं वचन सांगतं, पण तुम्ही त्याचा संदर्भ विचारात घेत नाही. आणि म्हणून आता मी स्वतःसाठी काही करणार नाही, आता मी फक्त इतरांसाठीच काहीतरी करणार. म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्वतःत बुडलेले चिडखोर ख्रिस्ती असू शकता, किंवा एकतर तुम्ही मग त्याग करणारे ख्रिस्ती असता ज्यांची वृत्ती धार्मिक असते आणि केलेल्या गोष्टींची चीड येत असते त्यांना, कारण कुणी त्यांच्यासाठी काही करत नसतं म्हणून. असं इथे कुणी आहे का सांगा मला इथे या सभागृहात?
तुम्ही तुमच्या चर्चमध्ये काही नवीन कार्य सुरू करता आणि लवकरच त्यांना जाणवतं की तुम्ही काही करू शकता. अचानक असं दिसून येतं, जेव्हा काही करायचं असेल तेव्हाच तुम्हाला बोलवलं जातं. नाही म्हणण्यात तुम्ही तितकेसे चांगले नसता. 3-4 वर्षांनी तुम्ही कडवट चिडखोर होता आणि जेव्हा तुम्ही कडवट आणि चिडखोर होऊ लागता, सगळ्यांचे दोष पाहायला लागता, संदेश वाहकाला दोष द्यायला लागता, संचालकाला दोष द्यायला लागता, चर्चचा रंग तुम्हाला आवडत नाही, काही लोक आवडत नाहीत, तुम्हाला सगळंच आवडेन असं होतं आणि ही तुमची चूक असते, कारण तुम्ही जीवनात संतुलित राहून म्हणायचं असतं, मी हे करू शकते पण मी हे करू शकणार नाही. कधीतरी तुमच्या जीवनात अशी वेळ येते, कधीतरी तुमच्या जीवनात अशी वेळ येते. आमेन. मत्तय अध्याय 22 वचन 37, 19. लोक येशूला विचारित होते, सगळ्या आज्ञा काय आहे? तो म्हणाला, तू आपला देव परमेश्वर याच्यावर पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने प्रीती कर. हीच मोठी व पहिली आज्ञा आहे. आणि तो पुढे म्हणाला की हिच्यासारखी दुसरी ही आहे की तू आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. आता बघा, आपण काही भाग गाळला, तो म्हणजे तू स्वतःसारखी प्रीती कर. मी कधी कोणाला माझ्यासारखं या वचनाबाबतीत बोलताना ऐकलेलं नाहीये, म्हणजे हे मी आत्ता करते, पण जेव्हा मी चर्चला जायचे, देवावर शेजाऱ्यावर प्रीती करण्याविषयी ऐकायचे, तू स्वतःसारखं त्यांच्यावर प्रेम कर या म्हणण्याला एक वेगळंच असं वळण आहे. हे म्हणजे असं की अच्छा, तू स्वतःवर प्रेम करतेस का, मग इतरांवरही कमीत कमी स्वतःवर करतेस तितकं प्रेम कर ना. पण हेच ते असावं असं मला वाटत नाही. मला वाटतं देव संबंधांमधली 3 प्रकारची जबाबदारी दाखवतोय. बायबल हे नातेसंबंध दाखवतंय, देवासोबतचं नातं, आपले लोकांबरोबरचे संबंध आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचे स्वतःचे स्वतःबरोबरचे संबंध. जर तुम्ही स्वतःवर प्रेम करत नसाल तर इतर कुणावरही तुम्ही प्रेम करणं अशक्य आहे. हे शक्यच नाही. असं का? कारण जे तुमच्याकडे नाही ते तुम्ही देणार तरी कसं? जर तुमच्याकडे प्रीती नसेल, आत्मसन्मान नसेल, तर तुम्ही इतरांना मान कसा द्याल? जर तुम्ही स्वतःचा आदर करत नसाल तर तुम्ही इतरांचा आदर तरी कसा करणार? जे माझ्याकडे नाही ते मी इतरांना देणं कसं शक्य आहे? ते शक्यच नाहीये. समजा इथे माझ्या ग्लासमध्ये पाणी आहे आणि जर तुम्ही म्हणाल मला पाणी हवंय तर मी ते देऊ शकते, पण जर ग्लास रिकामा असेल माझा तर तुम्ही कितीही ओरडलात तरीही मी तुम्हाला पाणी देऊ शकणार नाही, कारण ते माझ्याकडेच नाहीये. खूप वर्षांपासून मी प्रेमळ व्यक्ती होण्याचा प्रयत्न करत होते आणि माझी अडचण मला कळत नव्हती. खरं तर वचन मला सांगत होतं की मी इतरांवर स्वतः इतकीच प्रीती करायला हवी, पण मी ते करू शकत नव्हते. मला ते जमत नव्हतं, मला जमतच नव्हतं. शेवटी मला समजलं की मी स्वतःवरच प्रेम करत नाहीये. मी इतरांबाबतीत दयाळू नव्हते.
मी खूप कठोर होते, खूप कडक होते. मी निवाडा निवाडा करणारी अगम्य होते. मी इतरांच्या बाबतीत दयाळू नव्हते, कारण देवाची कृपा अद्याप माझ्यावर झालेली नव्हती. मी स्वतः बाबतीत कठोर होते. जर तुम्ही स्वतः बाबतीत कठोर असाल, इतरांशी कठोर व्हाल तुम्ही. जर तुम्ही स्वतः बाबतीत काटेकोर असाल, तुमची इतरांकडून काटेकोरपणाची अपेक्षा असणारच. जर तुम्हाला हे समजलं नाही की तुमच्या व्यस्त कार्यक्रमातून किंचित वेळ काढून स्वतःचं स्वतःशी नातं कसं आहे हे तुम्ही तपासण्याची गरज आहे. तुम्ही स्वतःला आवडता का? तुम्ही स्वतःवर प्रेम करता का? तुम्ही स्वतःला महत्त्व देता का? तुम्ही स्वतःचा आदर करता का? तुम्ही स्वतःसाठी काही करता का? तुम्ही तुमच्या गरजा कुठल्याही प्रकारची दोषभावना न बाळगता भागवता का? कधी कधी स्वतःसाठी करताना सैतान ही दोषभावना तुमच्या मनामध्ये घालतो की आपण स्वतःसाठी हे केलंय, हे पैसे इतरांना देऊ शकला असतास तू, तुला दुसऱ्या गोष्टीची गरज नव्हती, तू हे करू शकला असतास, तुला असं काही करायची गरज नव्हती, तू ते करायला हवं होतंस, मस्त झोपून सिनेमा काय पाहतोयस, पुष्कळ कामं पडलीत करायची. मी खरं सांगते की नाही सांगा मला तुम्ही. तर सांगायचं तात्पर्य असं की मुळात सैतानाला आपण आयुष्य आनंदाने उपभोगावं हे पसंतच नाही. हे असंच आहे. त्याला वाटत नाही की तुम्ही आनंदाने जीवन जगावं. का? कारण येशू मरण पावला यासाठी की तुम्हाला जीवन प्राप्त व्हावे. योहान 10:10, चोर येतो तो चोरी, घात व नाश करावयास, पण येशू म्हणतो मी आलो आहे ती त्यांना जीवनप्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून, विपुलपणे व्हावी म्हणून, विपुलपणे व्हावी म्हणून, विपुलपणे व्हावी म्हणून. या जगात आपण केवळ जागा अडवायला आणि श्वास घ्यायला आलेले नाही आहोत. माझी मुलं खूप आनंदी आहेत हे बघणं यासारखं दुसरं सुख नाही. ते एकमेकांशी किती आनंदाने वागतायत हे बघायला खरंच गंमत येते. आपण जेव्हा एकमेकांबरोबर खुश असतो, आनंदी असतो, देवाला किती आनंद होत असेल विचार करा तुम्ही खरंच. बघा, मोठ्याने हसणं आणि आनंदी राहणं कुणाला आवडणार नाही. देवाने आनंद निर्माण केलाय, त्याने हास्य निर्माण केलंय, त्याने सुख निर्माण केलंय. तो सैतान आहे जो दयनीयतेसोबत, दुष्टतेसोबत प्रवेश करतो आणि दुःखी, हताश, रागिष्टपणा, कोपिष्टपणा आणि अक्षमाशीलतेद्वारे तो येतो, तो फक्त चोरी, घात आणि नाश करायला. पण येशू म्हणतो मी आलोय तुम्हाला जीवनप्राप्ती व्हावी व ती विपुल प्रमाणात व्हावी म्हणून. असे किती जण आहेत ज्यांना वाटतं स्वतःला आपण जितकं द्यायला हवं तितकं महत्त्व देत नाही? किती जणांना तुम्ही स्वतःच आवडत नाही? काही लोक असे दिसतायत. खरं बोलताय म्हणून आभारी आहे मी. काही वर्षांपूर्वी मी स्वतःलाही आवडत नव्हते. मला माझा आवाज आवडत नव्हता, मला माझं व्यक्तिमत्व आवडत नव्हतं, मला माझे हातपाय आवडत नव्हते, मला हे आवडत नव्हतं, ते आवडत नव्हतं. पण एक सांगू का, तुम्हाला तुमच्या पायांशी जुळवून घ्यायला हवं, कारण काही झाले तरी ते तुमचेच पाय आहेत हो.
म्हणजे जे काही आहे त्याचा स्वीकार करून उत्तम राहायला तुम्ही शिका. त्यात जर प्रगती करू शकलात तर करा आणि स्वतःवर प्रेम करा. आमेन. आपल्या गरजांकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर परिणाम कडवटपणा आणि चिडचिडेपणात होतो. असे लोक आज इथे आहेत आणि त्याहीपेक्षा टीव्हीवरून पाहणारे. तुम्ही लोकांसाठी काही गोष्टी करत असता, पण तुम्ही तुमचा मूळ स्वभाव सोडत नाही. तुम्ही ते योग्य कारणासाठी करत नाही आणि मग तुम्हाला उचित प्रतिफळ मिळत नाही. कुणीतरी माझ्यासाठी काही करील का? तुम्ही स्वतःलाच असं म्हणताना कधीतरी ऐकू शकणार आहात का, मी स्वतःसाठी कधी काही करणार आहे का? ठीक आहे, मग आता नीट ऐका, हे खरंच खूप महत्वाचं आहे, तुम्ही ऐकायलाच हवं. दुसऱ्या कुणाला तरी तुम्हाला आनंदी करण्याचं काम देणं थांबवा. आज जर तुम्ही दुसऱ्या कशासाठी न येता केवळ एवढ्यासाठी आला असाल तर तुमचं येणं सार्थकी लागेल. खरं तर हे फेसबुकवर टाकण्याजोगं आहे नाही का? दुसऱ्या कुणाला तरी तुम्हाला आनंदी करण्याचं काम देणं तुम्ही थांबवा. पुष्कळ वर्ष मी डेव्हवर खूप खूपच रागावलेली असायचे, कारण तो मला खुश करत नव्हता. सगळ्यात आधी मी ठरवलं होतं आनंदी राहायचं नाही, तेव्हा कोण काय करतंय याचा प्रश्नच नव्हता अहो. कारण डेव्ह करत नसलेल्या गोष्टींवरच माझं लक्ष असायचं. खरं तर डेव्ह इतका भला माणूस आहे, त्यांनी मला सगळी मोकळीक आणि स्वातंत्र्य दिलंय. मला जे आवडतं ते तो देत असतो. मी मला जे हवं ते घेऊ शकते आणि खरंच मी ते करते. पण तो उगाचच स्प्रे आणेल आणि फुलं घेऊन येईल असा नाही आहे. म्हणजे उगाचच काही भेटवस्तू घेऊन आला असाही नाही आहे. बरीच वर्ष मला असं वाटायचं की तो मला काहीतरी भेटवस्तू आणेल, कारण खूप नवरे आपल्या बायकांना भेटवस्तू देताना पाहून मला वाटायचं त्यांनीही आणावं आणि त्यावर मी जोर द्यायचे. पण मग मी ठरवलं, मला जर भेटवस्तू हवी आहे, मी स्वतःसाठी ती आणू शकत नाही का? चला आपण जरा मोठेपणाने इतरांना आपल्याला खुश करण्याची जबाबदारी देऊया नको. कदाचित या एका गोष्टीत तो चांगला नसेल, पण इतर बाबतीत तो उत्तम आहे हे लक्षात का नाही घेत मी? का नाही? जी गोष्ट तो करत नाही त्यावरच लक्ष का केंद्रित करायचं? तो करत असलेल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित का नाही करायचं मी? तो अगदी सरसोट आहे. त्याचं म्हणणं असतं की मी जाऊन आणण्यात काय अर्थ आहे, जर तू ते जाऊन आणणारच असशील तर मग. आणि मला वाटतं कदाचित ते बरोबरही आहे, कारण पुरुषांना त्यामागची भावना समजू शकत नाही, पण ती एक वस्तू आणण्यासाठी ते भरपूर वणवण करतात. आणि मग आपल्याला असं वाटतं की याने आणले ते मला आवडलं नाही, याला न कळता मी ते बदलून आणलं पाहिजे आता.
माझं आयुष्य नाट्यमयरित्या बदललेलं आहे हे मी सांगू शकते. माझ्या आनंदाची पातळी इथून इथपर्यंत वाढली जेव्हा मी दुसऱ्या कोणीतरी माझा आनंद वाढवावा ही अपेक्षा सोडून दिली तेव्हा, आणि ठरवलं आपण स्वतः आनंदी राहायचं. मी स्वतःसाठी गोष्टी करेन ज्या मला आनंदित करतील. आत बाहेर असं काही वागणार नाही मी. मी इतरांसाठी खूप काही करते आणि मला द्यायला आवडतं, ही माझ्या आवडीची अशी गोष्ट आहे. मला लोकांना मदत करायला आवडते, मला लोकांच्या गरजा बघून त्या पूर्ण करायला आवडतात. पण मला कळून चुकलं की कडवट आणि चिडखोर होत चालले मी. म्हणजे जणू काही माझं असं सतत चाललंय, पण माझं काय, माझ्या बाबतीत काय, माझं काय, माझं काय, माझं काय. तू काही करण्यापूर्वीच मी स्वतःच ते करीन. म्हणजे इतकी वर्ष मी उगाचच ते दुःखी रडगाणं गात राहिले आणि मला नक्की ठाऊक आहे की देव त्यामुळे अजिबात खुश होत नाही, नक्कीच नाही. माझं काय, माझं काय. आता मी कुणाला काय सांगू, माझ्यासाठी कुणीच काही करत नाही. मी आठवडाभर खूप काम करते. आम्ही जेव्हा घरी जातो, डेव गोल्फ खेळायला निघून जातो आणि मी तशीच घरात बसून काम करत राहते. आणि मग विचार येतो माझं काय, माझी कुणालाच काळजी नाही, फक्त मी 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 मी. तुमच्यापैकी कोणीच असं नाही, हो की नाही? नाही ना? बघा, या ठिकाणी खूप चुकीचे लोक जमा झाले असावेत कदाचित, पण आज टीव्हीवर पाहणारा एखादा तरी असा असेल ज्याला खरोखर या संदेशाची गरज आहे. कारण काय, मला वाटतं की कधी कधी आपण जाऊन स्वतःसाठी काही करू शकतो, पण आपण इतके सवयीत गुरफटले गेलो आहोत की बडबडणं, पुटपुटणं, तक्रार करणं, खांद्यावर मनामनाचं ओझं असल्यासारखं, हुतात्मा झाल्यासारखं दाखवणं, बापुडवाणा चेहरा करून काहीच चांगलं न करणं आणि मग नुसतं म्हणणं की तू हे माझ्यासाठी केलं नाहीस, तू ते माझ्यासाठी केलं नाहीस, तू ते माझ्यासाठी केलं नाहीस. आज आपण सगळ्या सबबी पुसून टाकूया. जर तुमच्याकरता काही करायची गरज असेल आणि दुसरं कुणी ते करत नसेल, तुम्ही स्वतः करा. जर तुम्ही असं केलं तर पुटपुटायला जागाच राहणार नाही. डेवनी त्याला आनंदी करण्याचं काम मला कधीच दिलं नाही. तो अगदी छान गोल्फ खेळायचा, बॉल गेम खेळायचा, बाहेर जाऊन फुटबॉलची मॅच पाहायचा. म्हणजे जे काही त्याला करायला आवडेल ते तो करायचा. आणि उगाचच मी इकडे अशी समर्पित आणि त्यागी वृत्तीने वागायचे. म्हणजे बघा, दुसऱ्यासाठी त्याग करायला आपल्याला खूप आवडतं नाही का? तुमच्यापैकी काही जण माझ्या टीममध्ये सहभागी होऊ शकले असते.
म्हणजे मी इतकी स्वार्थ त्याग करणारी आणि आत्मिकतेत चालणारी आणि माझ्यासाठी कुणी काहीही करत नसताना जगाला मदत करणारी अशी झाले होते. काही काळाने देवाने हे माझ्यासमोर आणलं आणि मग मी विचार करायला लागले, ठीक आहे, हे असं आहे, मी मला आवडतात त्या गोष्टी करणार. आणि आता हे खरंच सांगते, पण खूप दुःख झालं मला, कारण मी कशाचाच आनंद लुटत नव्हते. हो, मी खूप वर्ष काम केलंय, फक्त काम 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 काम, इतरांची काळजी करत राहणं एवढंच. पण मी विचार करते की मी स्वतःसाठी काहीतरी करणार आहे आज, आणि मला कळलंच नाही काय करू. म्हणजे डेवला सुद्धा हे सगळं माहिती, कारण पुष्कळ काळापर्यंत हे माझ्यासाठी कठीण होतं. मी म्हणजे मला काहीच आवडत नव्हतं, कारण मी काहीच करत नव्हते आणि कामाव्यतिरिक्त कुठला छंदच जोपासला नव्हता मी. आणि देवाने मला बोलावलेल्या कामावरच लक्ष केंद्रित केलं होतं, समर्पित केलं होतं की त्याशिवाय मला माझं दुसरं जीवनच उरलं नव्हतं. आणि मग मी शिकले वेगळ्या गोष्टीतून आनंद कसा मिळवायचा. आता मी काही वेगळंच सांगते जे महत्वाचं आहे. मला वाटतं आपण ही चूक करत असतो, आपण स्वतःचं मनोरंजन करू पाहतो, पण देव मात्र स्वतःचं मनोरंजन करण्यासाठी आपल्याला बोलवत नाही. त्याला वाटतं आपण आनंद कसा घ्यायचा हे शिकायला हवं. आणि मग मी अनेक गोष्टी करून पाहिल्या. मी सुट्टी सुट्टी घेऊन हे सगळं करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं जसं काही एक सांगू, सुट्टीवर गेल्यावर तुम्ही विचार करता त्यानुसार घडत नाही. मग तुम्ही परत येता, वेळ काही चांगला गेलेला नसतो, तुम्ही आधीपेक्षा जास्त थकलेले असता. आणि त्या सुट्टीसाठी काही जण कर्जबाजारी होतात, वर्षभरात फेडावं लागतं ते कर्ज असं वाटतं. काय मिळाला इतका प्रवास करून की जे सांगण्यासाठी आता माझ्याकडे वेळसुद्धा नाहीये. आणि हे सगळं मनोरंजनाशी संबंधित नव्हतं, हे फक्त जीवनातील साधी सोपी गोष्ट आनंद मिळवण्यासाठी होतं, आनंदी होणं. बघा, काही गोष्टी खरोखर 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 खूपच सोप्या असतात. गेल्याच वर्षी मला सापडलेल्या काही गोष्टी मी वाचून दाखवणार आहे. मला सुंदर गोष्टी खरंच खूप खूपच आवडतात. मला वाटतं की हे दैवी देणं असावं, कारण जर तुम्ही स्वर्गाची सजावट पाहिलीत तर ती घाणेरडी नसेल. मला चमचमणाऱ्या गोष्टी आवडतात, मला मोहक गोष्टी आवडतात, मला चांगले रंग आवडतात, मला छान छान अशा वस्तूसुद्धा आवडतात. आणि मी बसून त्या सुंदर वस्तूंकडे पाहत राहते आणि मजा घेते आणि त्या वस्तूंचा आनंद घेते आणि त्यांचं सौंदर्य बघून मला देवाची आठवण येते. मला वाटतं अशा पुष्कळ गोष्टी आहेत ज्या आपल्याला देवाची आठवण करून देतात, त्याच्या जवळ आणतात जर आपण वेळ काढला तर. एके दिवशी मी सुंदर निळ्या रंगाचा पक्षी पाहिला आणि माझ्या आयुष्यात बरीच वर्ष लोटली तरी मी तो पक्षी विसरले नाही. त्याच्यासाठी माझ्याकडे वेळ नव्हता.
पण अजूनही मला तो निळा पक्षी दिसतो डोळ्यासमोर आणि मी त्याच्या सौंदर्याचा विचार करते की देव खरंच किती चांगला निर्माता आहे, त्याने किती सुंदर हे जग निर्माण केलंय. आणि मग आपण किती घिसडघाई करतो नसलेल्या गोष्टींबाबत, सांगा मला तुम्ही. आणि मग त्या सुंदर गोष्टींकडे आपण जराही लक्ष देत नाही. चांगल्या मित्रांसोबत जेवायला जाणं ही साधीशी गोष्ट, मला आवडतं ते, पण जर कुणी खरोखरच चांगली व्यक्ती असेल तरच. आजकाल ही गोष्ट जरा अवघडच आहे, पण जर तुमचा चांगला मित्र आहे तर मग त्याच्यासोबत छानशी फेसाळलेली कॉफी घ्या तुम्ही, आणि तेही खूप वेळ नाही, जास्तीत जास्त 45 मिनिटं, 1 तास छानशा गप्पा मारत आणि मग निघून जा. छान वाटेल तुम्हाला. मला वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांसोबत राहायला खूप आवडतं. मग त्यातले काही विचारवंत असतील, काही सायंटिस्ट असतील, काही वेगवेगळ्या क्षेत्रातले असतील. तुमच्या सभोवती असलेल्या लोकांकडून तुम्ही काहीतरी शिकत असता. अशा लोकांसोबत असू नका जे तुम्हाला खाली ओढू पाहतील. अशांबरोबर राहा ज्यांच्याकडून काही शिकता येईल, ज्यांच्याकडे काही आव्हानं असतील प्रगती करण्यासाठी. मला चांगले सिनेमे आवडतात. मला आराम करायला आवडतं. अरे बापरे, तुम्हाला जर आराम करायला आवडतं तर म्हातारे होईपर्यंत वाट पहा प्रियांनो, तुम्हाला आराम करायला खूप आवडेल. देव आणि मी जेव्हा रात्री घरी असतो तेव्हा रात्री बसून जसं काही म्हणजे गेली 35 वर्ष मी फिरते, अगदी जवळपास आठवड्यातली एक रात्र कुठे ना कुठे बाहेर असतेच. रात्रीचे 9-10 वाजेपर्यंत काम करावं लागतं आणि मग असं होतं की वा, आता आजूबाजूला कोणी नाहीये, मी आणि देव आणि आराम करतो, यालाच स्वर्ग म्हणतात. मला शांतता आवडते, मला शांती आवडते, मला द्यायला आवडतं. मला खरोखर खरोखर आनंद वाटतो असं ऐकायला की कुणाला तरी कशाची तरी गरज आहे आणि मी ती गरज भागवू शकते. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणायला शिका, त्यामुळे तुम्हीही हसता. कुणासाठी तरी काहीतरी करणं यातून खूप आनंद मिळतो आहो, खूप मोठा आनंद. नक्कीच कधीही विसरू नका, तुम्ही अधिक चांगलं काम करणार आहात जर तुम्ही स्वतः सशक्त आणि सुदृढ राहून स्वतःची काळजी घेतली तर दुसऱ्यांचीही तुम्ही घेऊ शकाल. तेव्हा का नाही प्रयत्न करत ही शिकवण घेऊन जीवनात सर्वांगाने सुदृढ राहणं शिकण्याचा? देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.